नमस्कार श्रोते हो, आत्तापर्यंत आपण 8 राशी पाहिल्या, 12 राशींपैकी 8 राशी पाहिल्या. पहिल्या 4 राशी चर स्वभावाच्या म्हणजे मेष, कर्क, तूळ आणि मकर. चर स्वभाव राशी म्हणजे काय त्या भागात मी सांगितले, ते अवश्य बघा. त्यानंतर आपण पुन्हा 4 राशी पाहिल्या, त्या स्थिर स्वभावाच्या राशी, ज्याला युरोपियन ज्योतिष म्हणतात फिक्स क्वाड्रप्लिसिटी. त्या 4 राशी आहेत वृषभ रास, सिंह रास, वृश्चिक रास आणि कुंभ रास. आज जो आपण गट बघणार आहोत म्हणजे त्या आहेत द्विस्वभाव राशी. त्या आहेत मिथुन रास, कन्या रास, धनु रास आणि मीन रास. यांना द्विस्वभाव राशी म्हणलेले कारण यांच्या मनामध्ये संशय, संदेह, संभ्रम आणि गोंधळ असतो. पण या राशी सगळ्यात मजेदार राशी आहेत आणि म्हणून ते आपण शेवटी घेतलेल्या आहेत. तर या ज्या 4 राशी आहेत मिथुन रास, कन्या रास, धनु रास आणि मीन रास. अनेकदा लोक प्रश्न विचारतात की नेमका आम्हाला फरक सांगा, चर, स्थिर आणि द्विस्वभाव. तर विनोदी पद्धतीने तुम्हाला मी त्यातला फरक सांगतो की समजा एखाद्या व्यक्तीला तुम्ही विचारलं की 2 + 2 किती, ती व्यक्ती जर चर स्वभावाची राशी असेल तर ती लगेच सांगते 2 और 2 5, कारण का त्यांचं फायद्याचं गणित. स्थिर स्वभाव राशीची व्यक्ती असेल तिला विचारलं 2 + 2 किती, ती लगेच सांगते 4, का त्यांचं बिनचूक गणित. पण द्विस्वभाव राशी असतील म्हणजे मिथुन, कन्या, धनु आणि मीन या मजेदार राशी आहेत, याला विचारलं की 2 + 2 किती, तर लगेच ते सांगतात द्यायचे आहेत की घ्यायचे आहेत. म्हणजे समजा द्यायचे असतील तर 2 + 2 0 आणि घ्यायचे असतील तर 2 + 2 22. तर अशा या मजेदार राशी आहेत द्विस्वभाव राशी. याच्यामध्ये सगळ्यात मजेदार रास जी आहे ती म्हणजे आपण बघणार आहोत ती मिथुन रास. मिथुन राशीचं चिन्ह तुम्ही जर पाहिलं असेल तर तुम्हाला लक्षात येईल की एक तरुण आणि तरुणी त्याच्यात दाखवलेली, आणि त्यामुळे या मिथुन राशी या लोकांचं बोल तरुणांप्रमाणे अवखळ असतं, खट्याळ असतं, चहाटळ असतं आणि थोडंसं चालू असतं. मिथुन राशी जी रास आहे ही बुधाची रास आहे आणि बुधाचं बोलण्यावर फार मोठं वैशिष्ट्य आहे की बोलण्याचा तो स्वामी आहे. तर त्यामुळं आपण या मिथुन राशीची माहिती घेणार आहोत. अर्थात ही माहिती विशेष प्रकारची माहिती आहे. म्हणजे नेहमी मी एक स्वभाव राशीचे कार्यक्रमात जे सांगतो ते केवळ प्रत्येक मिनिटाला विनोद असतात, पण इथे तुम्हालाच उपयोगी पडेल आणि तुमच्या जीवनात त्याचा काही फायदा होईल अशा प्रकारची ही माहिती असते. तर आपण सगळं माझ्या पुस्तकात जे आहे स्वभाव राशींचे, त्या स्वभाव राशीच्या पुस्तकाच्या आधारे आपण पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं आपण पहिल्यांदा पाहणार आहोत की ही जी रास आहे या राशीमध्ये जे स्ट्रॉंग पॉईंट्स काय, जे आपण आतापर्यंत ज्या राशी पाहिल्या त्या प्रत्येकात आपण हेच पाहिले की प्रत्येकाचा स्ट्रॉंग पॉईंट 2 कोणते आणि प्रत्येकाचे वीक पॉईंट्स कोणते, म्हणजे प्लस पॉईंट कोणते आणि मायनस पॉईंट्स कोणते. तर मिथुन रास जर तुम्ही पाहिलात तर त्याचे स्ट्रॉंग पॉईंट्स आहेत संप्रेषण कला, म्हणजे कम्युनिकेशन ह्या या राशीकडे खूप चांगलं आहे. त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांबद्दल इतके छान बोलतात, इतका चांगला संवाद साधतात का जगामध्ये आज संवादाची गरज आहे, वादविवादाची गरज नाहीये, संवादाची गरज आहे. आणि मिथुनवाले संवाद फार चांगला साधतात आणि त्यामुळे ना गोडबोले स्वभाव म्हणतात. का संवाद साधायचा म्हटलं तर गोडच बोललं पाहिजे आणि त्यामुळे यांना जरी गोडबोले म्हणत असतील तर यांचं कम्युनिकेशन स्किल जे आहे ते अतिशय महत्वाचं आहे आणि हा यांचा फार मोठा गुण आहे. म्हणजे मिथुन राशीबद्दल मी नेहमी गमतीने सांगतो की ही माणसं कशी आहेत तर बात करते हो तो दिल खरीद लेते हो. म्हणजे तो जो शेर आहे ना, न जाने कौन सी दौलत है तुम्हारे लफ्जों में, बात करते हो तो दिल खरीद लेते हो. त्या संप्रेषण कला हा जो भाग आहे मिथुन राशीचा, हा मिथुन राशीचा फार महत्वाचा गुण आहे आणि त्याचा त्यांनी लोकांनी जीवनामध्ये उपयोग करावा. म्हणजे चांगलं वक्तृत्व शिकावं, निवेदन करावं, चार लोकांसमोर आपली बाजू मांडावी. त्यावेळेस सल्ला देण्यासाठी ही मंडळी खूप चांगली असतात. आपण बघूया पुढला त्यांचा स्ट्रॉंग पॉईंट, त्यांचा पुढला भाषा प्रभुत्व. आता संप्रेषण जर करायचं असेल तर स्वाभाविकच भाषेवर फार कमांड लागते. म्हणजे मी सांगतो की त्यांची साहित्यावर मांड असते आणि भाषेवर कमांड असते. तर अशा प्रकारची मिथुन राशीची माणसं असतात. ते बोलायला लागले की त्याच्यामधून साहित्य सुद्धा तुम्हाला दिसायला लागतं आणि त्यामुळे मिथुन राशी जी रास आहे यांचं भाषा प्रभुत्व फार मोठं आहे. अक्षरांचा मेळ आणि शब्दांचा खेळ असं ज्यांच्याबद्दल म्हणलं जातं अशी ही मिथुन राशीची माणसं आहेत. आणि त्याला स्वाभाविकच गमतीची किंवा मी अशी म्हणल्याप्रमाणे अवखळपणाची, मिस्किलपणाची जोड असते. त्यामुळे त्यांचं ते बोलणं, त्यांचा तो संप्रेषण म्हणजे संवाद हा कानाला खूप चांगला वाटतो. हे यांचे स्ट्रॉंग पॉइंट्स आहेत आणि याचा उपयोग त्यांनी करावा. तर व्यवसायाबद्दल जेव्हा मी माहिती वाचून दाखवेन तेव्हा तुम्हाला ह्या ज्या दोन गोष्टी आहेत या दोन गोष्टी का सांगितल्या आधी हे लक्षात येईल. आपण त्याचा वीक पॉईंट बघूया. त्यांचा वीक पॉईंट आहे कचखाऊ वृत्ती. सगळ्यात पहिला कचखाऊ, कारण ही बुधाची रास आहे, नीट लक्षात घ्या. ज्योतिषशास्त्रामध्ये जे काही जे मांडलेलं आहे ना ते लॉजिक आहे. ते लॉजिक जर तुम्हाला कळलं तर तुम्हाला ज्योतिषशास्त्राची मॅजिक लक्षात येईल. ज्योतिषशास्त्र मॅजिक नाहीये, जर लॉजिक तुमच्या लक्षात यायला पाहिजे. आता तुम्ही पाहिली कचखाऊपणा आहे, कारण ही बुधाची रास आहे आणि बुध हा काय मानलाय, नपुसक ग्रह मानलाय, तो घाबरट ग्रह मानलेला आहे आणि तो भाग या मिथुन राशीमध्ये आलेला आहे. आणि म्हणून मी स्वभाव राशीचे माझ्या कार्यक्रमात पती पत्नीचे किस्से सांगताना नेहमी सांगतो की मिथुन राशीचे लोक घाबरट असल्यामुळे त्यांना जोडीदार चांगला मिळाला तर ही माणसं जीवनामध्ये फार प्रगती करतात. हे कचखाऊ असतं. त्या जोडीदार जर यांना भक्कम मिळाला तर ही माणसं नक्कीच प्रगती करू शकतात. कच खाणं म्हणजे यांच्याकडे कॅपॅसिटी खूप चांगली असते, खूप चांगली कॅपॅसिटी असते, चांगल्या क्षमता असतात, अनेक गुण असतात, परंतु पुढं जाऊन आपलं स्वतःचं म्हणणं जे मगाशी मांडलं पाहिजे संप्रेषण कलेमध्ये, तसं त्यांना असं कोणीतरी उद्युक्त करायला लागतं की तुम्ही पुढं व्हा, आम्ही आहेत तुमच्या पाठीशी, आणि मग ते सुटतात. तेव्हा हा कचखाऊपणा त्यांनी आपल्या जीवनामध्ये सोडला पाहिजे. दुसरा म्हणजे अस्थिरपणा.
आता ही बुद्धिमान रास आहे. मी मग काय मागच्याच मी सांगितलं कुंभ राशीमध्ये की मिथुन रास, तूळ रास आणि कुंभ रास या तीन राशी अतिशय बुद्धिमान राशी आहेत, पण तिघांच्या बुद्धीमध्ये फरक आहे. जे मिथुन रास कशी आहे तर खट्याळ बुद्धी आहे, कळ लावणारी बुद्धी आहे. मग एकाला पळ म्हणायचं, दुसऱ्याला त्याच्यात छू करायचं, दोघांची गंमत पाहिजे. तर हा जो भाग आहे त्या मिथुन राशीमध्ये, बुद्धिमान राशी असल्यामुळे यांच्या मनामध्ये अनेक विचार येतात आणि ज्यांच्या मनात अनेक विचार असतात ना ती माणसं अस्थिर असतात, कारण का त्यांच्यासमोर पर्याय खूप उपलब्ध असतात. पुढे आपण बघणार आहोत की या लोकांनी व्यवसाय कोणते करावे. आता व्यवसाय बघा कोणता करावा, जाहिरात क्षेत्र. मगाशी मी सांगितलं तुम्हाला संप्रेषण चांगलं आहे. संप्रेषण चांगलं असल्यामुळे ही माणसं चांगल्या प्रकारची जाहिरात करू शकतात. आणि म्हणून माझ्या जर तुम्ही सीडी ऐकल्यात, प्रत्येक राशीवर 10-10, 12 मिनिटाच्या मी सीडी केलेल्या आहेत, ऑडिओ सीडी वगैरे, तर त्यामध्ये मी सांगितलं की जाहिरात क्षेत्र इतकं यांचं चांगलं असतं की कोणत्याही गोष्टीची जाहिरात ते करतात का यांची आकलन क्षमता चांगली असते. लोकांना काय पाहिजे याचं भान आणि याचं ज्ञान यांना खूप चांगलं असतं. म्हणजे जाहिरात क्षेत्रामध्ये ही माणसं पुढे जाऊ शकतात. पुढे आपण बघणार आहोत कमिशन एजंट. कमिशन एजंट म्हणजे काय नेमकं घ्यायचं, लोकांना सांगायचं, त्या एखाद्या आपण जी वस्तू विक्री करणार आहोत त्याच्यामधले दोष कसे लपवायचे आणि गुण कसे सांगायचे हे कमिशन एजंट करत असतो. म्हणजे एखादा तुम्ही फ्लॅट घेणार असाल तर त्या फ्लॅटचे जे दोष असतात ते तो बरोबर लपवून ठेवतो आणि दोषांचं अनेकदा गुणामध्ये परिवर्तन करत असतो. म्हणजे समजा बाहेर मोकळा रस्ता असेल तो लगेच सांगतो बघा तुम्हाला सगळं निसर्ग पाहता येईल, आणि ते जर सगळीकडून बंद असेल तर रस्त्यावर किती धूळ येते, तुम्ही हा फ्लॅट घ्या रस्त्यावरून धूळ येणार नाही. मग एकच गोष्ट ते वेगळ्या अँगलनी सांगतात. त्या कमिशन एजंट चांगले असतात, वकील असतात. म्हणजे मिथुन राशीला वकील हा फार मोठा भाग आहे. नाहीतरी वकील म्हणजे काय, व म्हणजे वटवट, की म्हणजे किटकिट आणि ल म्हणजे लटपट म्हणजे लबाडी, आणि हे तिन्ही गोष्टी या मिथुन राशीकडे असतात. आपण पुढे बघणार की प्रकाशक. तर प्रकाशक का सांगितलं तर तृतीय स्थान जे आहे कुंडलीतलं, त्या कुंडलीच्या तृतीय स्थानामध्ये म्हणजे नैसर्गिक कुंडलीमध्ये मिथुन राशी तिसऱ्या स्थानात येते आणि तृतीय स्थानावरून पुस्तकं बघतात, पुस्तकांचं प्रकाशन बघतात आणि त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांना काय पाहिजे हे बरोबर कळत असल्यामुळे ते त्याच प्रकारची पुस्तकं लिहितात. त्या चांगले प्रकाशक होऊ शकतात. वृत्त निवेदक, मग अशी मी म्हणलं की निवेदन करणं, वक्तृत्व हा ते मोठी कला आहे मिथुन राशीकडं. त्यामुळं वृत्तनिवेदकामध्ये सुद्धा गंमत असते की काय सांगायचं आणि काय सांगायचं नाही याचं भान या मिथुन राशीला चांगलं असतं. त्यामुळे चांगले वृत्तनिवेदक असतात. दुभाषी म्हणजे भाषा प्रभुत्व, मग अशी आपण त्यांचा गुण पाहिला, ह्या भाषा प्रभुत्वामुळं त्यांची भाषेवर खूप फार चांगली पकड असते. आणि त्यावेळी ह्या भाषेत म्हणजे त्याला म्हणतात ना सोर्स लँग्वेज आणि त्या भाषेत सांगतात, त्या दोन्ही भाषांचं त्यांना चांगलं ज्ञान असतं आणि त्यावेळी दुभाषीपणा ते खूप चांगला करू शकतात. पुढं तुम्ही पहा अनुवादक, दुभाषी म्हणजे दुभाषी फक्त ओरली हे करत असतो, अनुवादक लेखी हे करत असतो. तेव्हा भाषांवर प्रभुत्व असल्यामुळे अनेक भाषा ते लगेच शिकतात आणि त्याचा त्यांच्या करिअरमध्ये त्यांना खूप फायदा होतो.
पुढे बघूया कंपनी सेक्रेटरी. परत तेच आलं की सेक्रेटरीची हा जो भाग आहे सेक्रेटरीचा हा खूप वेगळ्या प्रकारचा आहे, तो बुधाच्या अंतर्गत येतो म्हणून कंपनी सेक्रेटरी. पुढे आहे पोस्ट. पोस्ट म्हणजे परत लक्षात घ्या, पोस्ट का सांगितलं तर हे आहे कम्युनिकेशन डिपार्टमेंट, संप्रेषण. आणि म्हणून पोस्ट खात्यामध्ये बऱ्याचदा या राशीचे विशेषतः बुधप्रधान मंडळी तुम्हाला दिसून येतात. पुढे आहे बातमीदार. मगाशी वृत्तनिवेदक म्हणते त्यावेळी बातमीदार काय करतो, बातम्या मिळवतो आणि बातम्या कशा मिळवायच्या याचं चांगलं ज्ञान मिथुन राशीला असतं. का लोकांशी संपर्क चांगला असतो. माझी परत लक्षात ठेवा, संप्रेषण चांगलं, जनसंपर्क हे या लोकांना चांगलं जमतं. व त्या स्वाभाविकच वर्तमानपत्रामध्ये तुम्हाला मिथुन राशीची माणसं वेगवेगळ्या हुद्द्यांवर दिसतात. वनस्पती तज्ज्ञ, वनस्पतींची चांगली माहिती या लोकांना असते मिथुन राशी. का बुधाचा हा संबंध असावा, मला अजून ते नेमकं स्वतःला कारण सापडलेलं नाही, पण हा बुधाशी कुठेतरी त्याचा संबंध आहे. वनस्पती तज्ञ किंवा तृतीय स्थानाशी संबंध आहे. पुढे बघूया आपण दूरध्वनी. दूरध्वनी म्हणजे टेलिफोन्स, हल्लीच्या भाषेत मोबाईल. तर याचं या लोकांना परत कम्युनिकेशन आलं, कम्युनिकेशनमुळं संप्रेषण आहे. आणि एखाद्याचं जर तुम्ही टेलिफोनवर जर बोलणं ऐकलं आणि तुम्हाला ते जर आवडलं तर नक्की लक्षात ठेवा हा मिथुनवाला आहे किंवा त्या तृतीय स्थानामध्ये गुरु आहे किंवा त्या तृतीय स्थानामध्ये बुध आहे. साधारण अशा अंदाज तुम्ही लॉजिकली ज्योतिषशास्त्रात करू शकता. पुढे बघा श्रवण यंत्र, कान. कानाचा फार संबंध मिथुन राशी जवळचा आहे. बुध आणि मिथुन या दोघांचा संबंध कानाशी आहे. त्या श्रवण यंत्राचा व्यवसाय सुद्धा ही माणसे चांगलं करू शकतात. गाईड, गाईड म्हणजे मार्गदर्शन करणं. मगाशी मी सुरुवातीला सांगितलं की संप्रेषण कला चांगली आहे, त्यात ही बुद्धिमान माणसं आहेत, जगाचं खूप वेगळं ज्ञान आहे यांना, कम्युनिकेशनमुळे अनेक लोकांशी संपर्क येतो, त्यामुळे ही माणसं तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करू शकतात, चांगलं गाईड होऊ शकतात. पुढे आपण बघणार आहोत की यांची स्वभाव वैशिष्ट्य. स्वभाव वैशिष्ट्य काय आहेत तर मगाशी सुरुवातीला आपण पाहिलं दोष त्यांचा अस्थिरपणा आहे. दुसरं पोरकटपणा आहे, त्यांच्याकडे चालूपणा आणि चाटळपणा असं एक विचित्र मिश्रण असल्यामुळं अनेकदा यांचं बोलणं पोरकटपणाचं असतं. तिसरं घाबरट आहेत. मगाशीच आपण तो मुद्दा पाहिला की बुधामुळं तो त्यांना अनुवंशिकच मिळालेला आहे. का बुध हा त्यांचे म्हणजे या राशी ह्या काही त्या ग्रहांच्या मुली आहेत. काही लोक म्हणतात ते बायका आहेत, मला ते पटत नाही. त्या ग्रहाच्या या दोन मुली आहेत, म्हणजे बुधाच्या दोन मुली कोण आहेत तर मिथुन रास आणि कन्या रास. म्हणजे माझ्या पुस्तकात जर तुम्ही पाहिलं, तुम्ही करू शकता प्रभावी भाषण, त्यात ह्या अनुषंगाने मी खूप वेगळ्या माहिती त्यात सांगितली. तर ही जी मिथुन रास आहे ही मिथुन रास घाबरट आहे आणि घाबरट मनुष्यच कचखाऊ असतो. आणि म्हणून मगाशी मी सुरुवातीला सांगितले की एक मिथुन रास एक कचखाऊ रास असल्यामुळं यांना जोडीदार निवडताना खूप काळजी घ्यावी, त्यामुळं त्यांची प्रगती जास्त चांगली होते. पुढे बघूया गोडबोले आहेत. सुरुवातीला मी सांगितलं की त्यांची भाषा गोड असते.
मनकवडे आहेत. आता मनकवडे का आहेत हे नीट लक्षात घ्या. ज्योतिषशास्त्रात मी असे सांगतोय सारखा की मी मुद्दाम हे सांगतोय, राग म्हणू नका, की लॉजिक पाहायला पाहिजे. मनकवडे, मनाचा संबंध कुणाशी आहे तर बुधाशी आहे. आणि हे मनकवडे म्हणजे काय, केवळ तुमचं मन जाणत नाही, तुमचं अंतर्मन जाणतात. बघा, चंद्रावरून मन कळ पाहतात आणि बुधावरून अंतर्मन बघतात. चंद्र कोण आहे? चंद्र आई आहे. त्या आईचा मुलगा कोण आहे? बुध आहे. मनाचा मुलगा कोण आहे? अंतर्मन आहे. त्या तृतीय स्थानावरून अंतर्मन सुद्धा पाहिलं जातं. तर ह्या अर्थाने या मिथुन राशीकडे बघा की ते मनकोडे कसे आहेत. पुढे तुम्ही बघा, मगाशी मी सांगितलं दुसरी भाषा ही मंडळी लगेच आत्मसात करतात.